हे बघा, आता अजून एक आली. हे बघू शकता. हा. हर हर महादेव भावांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी उठलो आता. पाहिलं टेंटच्या आजूबाजूला सगळ्या गाड्या लावायला. हे बघू शकता, त्यांच्यासमोर गाडी, इकडे गाडी, तिकडे गाडी, जसं पेट्रोल पंप. तर चला मित्रांनो, फटाफट आवर लागेल, निघायला लागते समोर. आणि आता आपण ओडिसा सोडणार आहे जास्तीत जास्त एका घंटेच्या अंदर. तर मित्रांनो उठलो आता आणि टेंट आवरलं पहिले, सगळ्यात पहिले म्हणलं टेंट आवरून घ्या. ते टेंट आवरलं, सायकल वगैरे सगळी पॅक केली, फुल लोडेड, काही टेन्शन नाही, सगळ्या गोष्टी ओके झाल्या. आणि चला आता समोर निघूया. समोर कुठला आहे या प्रदेश यार? समोर थांबा दोन मिनटं. समोर कुठल्या प्रदेशमध्ये जाणार आहे ते पण थोडं एक मिनिट. आंध्र प्रदेश भावांनो, सॉरी, आंध्र प्रदेशमध्ये जाणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये मलाच माहीत नव्हतं कोणत्या प्रदेशमध्ये जाणार, पण आंध्र प्रदेशमध्ये जाणार आहे. ठीक आहे, ओके, जाऊया आता. जास्तीत जास्त एका घंटेच्या अंदर आंध्र प्रदेशमध्ये पोहोचतो आपण. चला तर भावांनो, आता आपण पोहोचलो आंध्र प्रदेशमध्ये. आणि आंध्र प्रदेशमध्ये येऊन काहीतरी एक मिनिट वर झाला आपल्याला. फक्त विषय असा झाला की बॉर्डर लिहिलेली नव्हती किंवा कुठं मार्क नव्हतं की आंध्र प्रदेशची बॉर्डर आहे म्हणून तिथं व्हिडिओ नाही काढू शकलो. बाकी काही विषय नाही. मस्तपैकी आंध्र प्रदेशचे रोड पण थोडे वेगळे आहेत. आणि ओडिसावाल्यांना खूप प्रेम दिलं आता आपल्याला. आता टाईम आहे आंध्र प्रदेशवाल्यांच्या, जो आपल्याला चांगला चांगलं वाटते आंध्र प्रदेश कसं वाटते नक्की सगळा एक्सप्रेस मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि थोडी सर्दी झाली. तर मित्रांनो, रस्त्यानं चाललो होतो आणि एक सुंदर मस्त भोलेनाथजीची आणि शंकर पार्वतीची मूर्ती दिसली मित्रांनो. मन प्रसन्न झालं. बघा तुम्ही पण एक वेळ बघू शकता पहाडाच्या वर. आणि मी सध्या आंध्र प्रदेशमध्ये बघा. तर चला मित्रांनो, तिथं जायची इच्छा झाली, जातो आता तिथं बघतो. खालच्या साईडनं रस्ता आहे म्हणतात, एक दीड ते दोन किलोमीटर दूर आहे ते, तिथं जावं लागेल आता. खरंच पण एक मन प्रसन्न झालं तिथे जायसाठी. चला जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला तिथे जायसाठी हे बघू शकता, हा रस्ता सरळ जाते विशाखापट्टणम आणि तिकडे जायसाठी इकडून रॉंग साईडनं जावं लागते आणि वर जावं लागेल. वर इथून कमी जास्त पाचशे मीटर आहे ते मंदिर. तर चला जाऊ आता. तसं तर मन मनामध्ये इच्छा आहे जायची तर जाऊच. चला तर मित्रांनो, आपण इथं सायकल ढकलत चालणार आता, कारण याच्यामुळे सायकल चालत नाही आपली त्याच्यानं. पण लोकेशन खूप चांगलं आहे, मस्त आहे. चालला त्या लोकेशनवर.
तर मित्रांनो पंधरा ते वीस मिनिट लागले, पण आपण फायनली या मंदिरावर पोहोचलो. बघू शकता मंदिर एकदम सुंदर आहे, गेट सुंदर. ते बघा वर त्या मूर्ती तिथं जायचं आपल्याला आता, बघू शकता. तर मंदिराच्या आतमधून पण तुम्हाला एक मंदिर दाखवतो. तर हँड ग्लोव्स काढून ठेवतो थोडे. ठीक आहे, बघू शकता सायकल, जाऊया. तर मित्रांनो मंदिराच्या आतून मंदिर खूप सुंदर आहे, बघू शकता मंदिर, हनुमान दादाची मूर्ती. आणि चला दर्शन करू आतमध्ये. मित्रांनो ते म्हणले की आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढणं अलाउड नाही, तर काही विषय नाही, आपण नियमाचं कटबद्ध नाही पालन करू, आपल्याला तसं काही विषय नाही की नाही म्हणलं तर काढायचे, तसं काही विषय नाही, काही काही विषय नाही, आपण नाही काढू. ठीक आहे, तर वर जायचं आहे आता आपल्याला. तर वर भैयाजी ऊपर जाने के लिए रास्ता ठीक आहे, ठीक आहे, thank you. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो इथं थोडा वाटायला लागलं मला आता की हिंदीपासून थोडीशी चीड आहे माणसाला, खरी गोष्ट तर जी रिअलिटी आहे ते रिॲलिटी आहे, काही विषय नाही, असली तर काही आपल्याला प्रॉब्लेम नाही त्या गोष्टीपासून. ठीक आहे, फक्त एवढंच की प्रेमानं बोला, बाकी काही विषय नाही, सगळे समजून घेतात. तर भावांनो फायनली आपण वर पोहोचलो. तो बघू शकता हायवे, तिथून आपण मूर्ती बघितली होती आणि तिथपासून इथपर्यंत आलो. आता समोर जेवढा दिसतं तेवढा सगळा समुद्र आहे, हे बघा सगळा समुद्रपट्टा आहे तो. तर मूर्ती आपल्या पाठीमागं एक नंबर. खरंच देवा एवढीच मनोकामना आहे, फक्त लवकरात लवकर पूर्ण कर बाबा देवा, तुझ्यापासून काय लपेल आहे की तुला काय माहिती नसन. खरं मित्रांनो वर आलं खूप चांगलं वाटलं आणि मन समाधान झालं, प्रसन्न झालं खरंच अशा ठिकाणी येऊन. बघू शकता. चला इथले सिनेमॅटिक पण बघा तुम्ही पण. मित्रांनो मस्तपैकी इथं दर्शन वगैरे केलं, महादेवजींना खरं दर्शन दिलं, मन धन्य झालं दर्शन घेऊन. तर बघू शकता नंदी महाराज आपल्या समोर. चला आता जाऊया खाली. खरं मित्रांनो एक मन प्रसन्न होऊन जाते की जशी जागा आपल्याला आवडते सेम तशी जागा भेटते. महादेवजी बस आपकी कृपा बनाए रखिए, सब कुछ सही हो जाएगा, एक दिन यकीन है मुझे. तर चला भावांनो बघू शकता समोरची सिटी, खाली आपली सायकल लायला आहे, सायकल लावून जातो आणि भेटतो तुम्हाला. ओके मित्रांनो एक नंबर खरंच सुंदर मंदिर होतं, मंदिराला खरंच मला भारी वाटलं आणि असं मस्त रम्य वातावरण आहे मंदिराचं. समोर कृष्ण भगवानची मूर्ती आहे, बघू शकता. चला तिथं पण जाऊन येऊ जर एवढ्या.
तर बघू शकता मित्रांनो, कृष्णदेव जे आहे ते नागावरती झोपलेले आहेत आणि त्यांचा हात हा शिवलिंगवरती आहे खाली बघा. अशा ठिकाणी येऊन लय म्हणजे म्हणजे मी सांगतो असं अलग एनर्जी फील होते देवाच्या ठिकाणी आलो की. ते बघू शकता सरस्वती माता पण आहे समोर पाण्याच्या ह्याच्यामध्ये, तिथं पण जाऊ. हे बघू शकता मंदिर, आणि मंदिर पण खूप भारी आहे. शिवपार्वतीची मूर्ती आहे, ते पण खूप मस्त वाटली मला. चला हे बघा सरस्वती माता समोर, एक नंबर मित्रांनो. फक्त इथं कमळाची फुलं पाहिजे होती, ते नाही आहेत, असते तर अजूनही भारी वाटलं असतं. मित्रांनो मंदिराच्या बाहेर मस्त बसेल आहे, एक नंबर शांत रम्य वातावरण वाटत आहे इथं. थोडं मस्त बसतो. ते आपली सायकल बघू शकता, त्या साईडला तिथं सायकल आहे. तर थोडा वेळ बसतो आणि जातो. आपल्याला बीचवर जायचं आहे. बीच इथून कमी जास्त काहीतरी वीस ते पंचवीस किलोमीटर आहे, तिथं पण जाऊ. तर मित्रांनो माता पार्वती शिव, तर ते तिकडे मी चाललो समोर थोडा. तर त्यांनी खरंच आशीर्वाद दिला, खूप चांगलं वाटलं मला. आणि असे जे मुवमेंट आहेत काहीतरी ते कॅप्चर करत चाललो जिंदगीतले, तर भारी वाटायला लागलं खरंच. काही काही वेळ असं वाटतंय की खरंच जिंदगी जगू राहिलो पण मी खरं, काही विषय नाही. चला समोर हा बघा रस्ता आणि आपल्याला जायचं आहे का बीचवरती. तुमच्या भावाचा वाढदिवस आहे उद्या, जेव्हाही तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत असताना तेव्हा, ठीक आहे. तर मित्रांनो तिथून निघलो आणि एका हॉटेलवर थांबलो. म्हणलं इकडं इकडं डोसा आहे चांगला, म्हणलं एक वेळ खाऊन बघा कितीचा आहे. तर काही जास्त नाही, तीस ते चाळीस रुपयात डोसाच आहे. पण तसं प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथलं सगळं सगळं ट्राय करा की कुठं कुठं काय काय कसं कसं भेटते. डोसा खा आपण. तर मित्रांनो बघू शकता आपली सायकल इथं आपण नाश्ता केला. आता भाईने पंप घेतला आपल्या अजून, म्हणतं मला हवा मारू द्या, म्हणलं काही विषय नाही, मारा म्हणलं. तर चला आता समोर झाला की नाही पंचवीस ते तीस किलोमीटर एक बीच आहे, यांनी सांगितलं. म्हणलं ते चांगला फेमस आहे आणि सिटी आहे, म्हणले काही टेन्शन नाही, सगळ्या गोष्टीचं सगळं ओके आहे. तर जाऊन बघ म्हणले, जर परमिशन भेटली तर राहा. तर चालते, जातो आता सायकल घेऊन. ओके, सायकल तर खूप मस्त चालायला पण हलकी वाटू राहिली आता, काय माहिती काय विषय आहे. तर चला. तर मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये आपल्याला पहिला टोल नाका लागला, जो ओडिसामधून आंध्र प्रदेशमध्ये जातो आणि तो टोल नाका लागतो. तो पहिला टोल नाका हा आहे जो माझ्या समोर आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, हे बघू शकता, समोर रस्ता आहे, एक नंबर जबरदस्त. आणि समोर एक अ, दहा किलोमीटरच्या अंतरावर एक बीच लागणार आहे. आपण त्या बीचवर जमलोच आज मुक्काम करू, कारण की काल तुमच्या भावाचा वाढदिवस आहे. तर मस्त एक बीच आहे, बीचच्या साईडला सिटी आहे आणि टाऊन एरिया आहे थोडा. आणि तिथं कॅम्पिंग करणं अलाउड आहे, कारण की तिथं अन्य लोक पण कॅम्पिंग करतात, म्हणजे बाकीचे पण लोक तिथं कॅम्पिंग करतात. कॅम्पिंग साईड एरियाच बनवला आहे तिथं एक. तर चला जाऊया, मस्तपैकी मजा येईल आज. हर हर महादेव मित्रांनो, बघू शकता आपल्या समोर एक भाऊ आहेत, ते पण बिहार पण मधून आहेत आणि ते चार धाम बारा ज्योतिर्लिंग यात्रा करून. आणि सामान बघा, मी सामान पाहून आश्चर्यचकित झालो. त्यांच्याकडे काहीच सामान नाही, फक्त एक बॅग आहे आणि जे टेंट आहे, नॉर्मल छोटे एक टेंट आहे मस्तपैकी. खरंच पण एक अं, त्यांचं म्हणणं आहे की जर ट्रॅव्हलिंगमध्ये आहे ना, जरा हिंदीमध्ये बोलतो म्हणजे कसं त्यांना पण समजलं पाहिजे. तो भाई का ऐसा मानना है, ट्रैवलिंग में जितना कम सामान रखोगे ट्रैवलिंग उतनी अच्छी होगी. नहीं भैया जी?
आसान हो।
आसान होगा. और ऐसा तो नहीं है, मुझे मुझे तो ये लगता है जितना आदमी के पास हो ना सब कुछ ताल तमेला तब बेटर रहता है, क्योंकि कहीं पे भी जाओ आराम से अपना लगा लो, खाना पीना बनाओ, जो चाहे वो कर लो.
नहीं, होता क्या है ना कि अगर आप यात्रा कर रहे हो,
हाँ हाँ हम्म।
ज्यादा लोड लेना नहीं, लोड नहीं लेना, वो ठीक है, जरूरत का सामान है, टेंट है और कुछ कपड़े हो गए, और खाना पीना क्या बनाना, खाना पीना मिल जाए तो ठीक, नहीं मिले तो महादेव की इच्छा, और मिल जाए तो वो भी महादेव की इच्छा.
ज़्यादा लोड नहीं लेना है. हाँ. हम्म हम्म हम्म. वो भी बराबर बराबर.
और सबसे बड़ी चीज़ क्या होती है ना कि कोई भी कमेंट, अगर आप ये चल रहे हो यात्रा में, धर्म यात्रा में, आपके ऊपर किया हुआ कमेंट भी महादेव का और कॉम्प्लीमेंट भी महादेव,
हाँ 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 महादेव का हो भाई.
आप उनके ऊपर छोड़ दो, वो हिसाब किताब अपना देख लेते हैं कि इसको कैसे लेके चल.
बराबर बराबर. देख लेंगे.
मैं जब निकला था तो परेशानी थोड़ी सी आई, लेकिन बस दो मिनट के लिए वो चेक कर रहे थे कि टिकेगा कि नहीं, तो फिर से वो सारा खत्म हो जाता था।
हम्म हम्म हम्म. दो मिनट के लिए टिकेगा कि वो है भाई. परेशानी की तो बात, परेशानी मेरे ऊपर इतनी आई है क्योंकि मेरा पैर है ना, पैर पे पेडल लग गया था, पैर पे इन्फेक्शन चढ़ गया था. मैं लखनऊ में एक मंथ रुका मेरे दोस्त के घर पे, डॉक्टर बोले कि पैर काटना पड़ेगा, इतना मतलब प्रॉब्लम बढ़ चुकी थी, तब भी हार नहीं मानी, बोला जो महादेव करेंगे वो होगा, मुझे यात्रा सफल करना है, मतलब करना है.
अरे बिल्कुल बिल्कुल। अब चेन्नई से सीधा महाराष्ट्र निकलना है?
नहीं नहीं, चेन्नई से महाराष्ट्र नहीं, रामेश्वर नहीं बोला, कन्याकुमारी, गोवा, मुंबई, पुणे, महाराष्ट्र पूरा विजिट करते हुए लेह लद्दाख, जम्मू कश्मीर, राजस्थान, उमलिंगला टॉप, नुरला टॉप सब करना है.
अच्छा, मेरा
घर नहीं, घर नहीं जाना है भाई, जब तक कुछ बनेंगे नहीं, सब कुछ चीज़ें होगी नहीं तब तक नहीं.
मेरा भी वही है। बिल्कुल
कि जो अपने ऊपर यकीन रखते हैं उनका यकीन कायम रखना है कि नहीं नहीं ये तो पूरा हंड्रेड परसेंट करके आएगा.
तो गाइस बिल्कुल भाई का सपोर्ट करें और जितने सनातनी हैं सभी का सपोर्ट करें,
हाँ भाई, सभी का मैं तो कह रहा हूँ कि हम नहीं, हम दोनों नहीं भाई, जो भी ऑल इंडिया टूर करता, हाँ यात्रा या पैदल यात्रा करता है या साइकिलिंग पे जो भी करता है, सच में यार सपोर्ट कीजिए, क्योंकि इतनी कड़कती धूप में, हाँ अभी थर्टी डिग्री से ऊपर तापमान होगा तब भी यार लोग मतलब हम दोनों समझ सकते हैं, आप दोनों भी भाई भी और मैं भी, मतलब कितनी मेहनत कर रहे हैं.
जो भी यात्रा करे। बहुत बहुत मेहनत लगती है। बिल्कुल
और मेहनत का कुछ नहीं भाई लोग, बस सनातन धर्म जोड़ना है और कुछ हमारा ज़्यादा उद्देश्य नहीं है भाई, बराबर.
बिल्कुल।
तो चलो भाई लोग जाते हैं अभी, दोनों भाई तो साथ में ही आगे तक जाते होंगे वहाँ तक, ठीक है. तो पहिले तर भावांनो इथं मस्त चहा घेतला, थोडं डिस्कस केलं आपली सायकल इथं. तर पॉवर बँक थोडं चार्जिंग लावलं, थोडं चार्जिंग झालं. आता समोर जाऊया. समोर इथून काहीतरी सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला जावं लागते. पॉवर बँकमध्ये चार्जिंग काहीतरी होऊ शकता बेचाळीस पर्सेंट, तर आहे ठीकठाक. तर चला जाऊया थोडं. तर भावांनो मेन विषय असा झाला, जो हायवे जात होता त्या हायवेच्या साईडने एक सात किलोमीटरवर कमी जास्त एक बीच आहे आणि बीच पण प्रॉपर बीच आहे, असं काही नॉर्मल बीच नाही आहे, चांगलं बीच आहे. त्या बीचवरती आता आपण सध्या चाललो. तसं प्लॅनिंग तर होती, प्लॅनिंग अकॉर्डिंगच सगळं चालत आहे. आणि काहीतरी टाईम झाला, बारा साडेबाराचा टाईम झाला, तिथं जाऊन मस्त थोडं आरामात करू, कारण की रस्ता पण बघा, रस्ता पण खूप ओके आहे आणि बीच पण खूप चांगला आहे. ते जागा गिगा बरोबर आहे. आता जसं की आपल्यासोबत भाऊ आहे, त्याच्यानं काही टेन्शन पण नाही अजून, एक बरी गोष्ट. तर विचार असा केला होता की वाढदिवस आहे म्हणलं चला मस्त एकट्यामध्ये स्वतःसोबत टाईम स्पेंड करू, पण महादेवजीची तशी इच्छा नव्हती. महादेवजीनं त्यांचे एक भक्त माझ्यासोबत पाठवले, ते पण बरं केलं. तो बोल रहा हूँ महादेव जी की इच्छा नहीं थी कि अकेले मैं टाइम स्पेंड करूँ, तो महादेव जी ने उनके मतलब एक भक्त मेरे लिए भेज दिए कि आप इनके साथ रहो, बराबर.
नहीं, मैं स, मैं समझता हूँ लैंग्वेज, सब स्क्रिप्टेड है, महादेव का लिखा हुआ है कि कौन कब किसके साथ रहेगा, कहाँ तक रहेगा।
हाँ हाँ मतलब हाँ हाँ का हाँ हाँ वो है सब कुछ बराबर, सही बात है. तो देखते हैं दोस्तों क्या होता है. तो अभी आगे जाते हैं आराम से, बस एक जगह भी मस्त टेंट लगाएंगे बीच के साइड में, रिलॅक्स मारेंगे आज तो. तर भावांनो आपण ते चा जे सहा ते सात किलोमीटर काहीतरी अंतर होतं ते अंतर काढलं आणि फक्त आणि फक्त इथून राहिलं साडेतीनशे मीटर. साडेतीनशे मीटर म्हणजे काहीच नाही, दोन मिनटात बस बीचपर्यंत पोहोचतो आपण. हे बघा शकता लोकल रस्ता आणि असं वाटतं कोकण कड्यामध्ये आलो आहे, कारण की सगळ्या ठिकाणी सगळे सगळे नारळ दिसत जिकडे तिकडे. हे कशाचं नेटवर्क आहे काय माहीत, टावर आहे, जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तो <clears throat> तर भावांनो एक म्हणजे अशी इंटरेस्टिंग गोष्ट खरंच माझ्यासाठी तर खूप चांगली, कारण की बघू शकता समोर अथांग समुद्र आणि मी आणि दा भाऊ माझ्यासोबत आहे. आणि इथं खरंच वाढदिवसा दिवशी एवढा स्पेशल दिवस कोणाचा बी असो, जसं की माझा आहे माझ्यासाठी, तर खरंच लाईफचं एक एन्जॉय म्हणून पल जे हे मी काढतोय, हे असे सगळ्यांना आपापल्या जिंदगीमध्ये चांगला टाईम भेटो, सगळ्या जसं मी काढतोय तसाच. तर चला मित्रांनो, समोर असं वातावरण आणि then आम्ही दोघंजण सोबत आहे. तर चला आता जाऊया मस्तपैकी आंघोळ करू समुद्राच्या पाण्यामध्ये. एकटा असतो नसतं गेली, पण आता सोबत कोणीतरी असलं तर मग बरं वाटतंय थोडं. ठीक आहे, टाकले डायरेक्ट.
जाओ समुद्र.
म्हणलं जर झोपत नाही तर विषय क्लोज, तिला झोपून टाकू. फॅमिली इथं मस्तपैकी एन्जॉय करत आहे. आणि जे आपल्या असं मागं जो बीच दिसते, एक नंबर, काय सुंदर बीच आहे खरंच. असा मोसम आणि मी एकटा इथं, काय सांगू तुम्हाला, जो एन्जॉय वाटू राहिला मला लाईफमध्ये असा जो एक्सपिरियन्स करायचा होता ना, खरंच तो करत आहे मी. आणि खरंच माझ्या जिंदगीमध्ये मी लय खुश आहे अशा एका मुकाम मोसमवर, अशा एका मुकामवर पोहोचून. कारण की तुम्हाच्यासाठी हे मोठं मोठी गोष्ट नसेल, कारण की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय, पण माझ्यासाठी जे मोठी गोष्ट आहे, कारण की मी ते रिअलमध्ये लाईफ बघतोय, जगतोय. बघा खरंच काय मोसम आहे. ओके, तर खरंच मित्रांनो एक असं भारी वाटत आहे. तर चला थोडं समुद्रात जाऊ आणि एन्जॉय करूया. ओके, तर मित्रांनो मस्त या बीचवर आलो आणि पहिले कपडे चेंज करून घेतले. म्हणलं चला जर समुद्र समोर आहेच तर मग काय विषय, चला एक दोन डुबकी आपण पण मारून घेऊ. तर आपली सायकल इथं झोपून ठेवली डायरेक्ट, म्हणजे ते स्टँडच्या राहत होती आणि पाहायला एवढं चांगलं वाटलं ना, खाली रेती एक नंबर, काय सांगू तुम्हाला. खरंच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्या, बाकी काय जिंदगी तर चालूच आहे. चलो भाई. तर मित्रांनो मस्त आपण या बीचवर चाललो आता आतमध्ये. आणि हा कुठला समुद्र आहे काय माहिती, मला तर ते एवढे आयडिया नाही आहे, पण नक्कीच मी कमी म्हणजे खाली आहे ना याच्यामध्ये टाकून ठेवीन. तर भावांनो बघू शकता मस्त समुद्रात चाललो, समोरून लाटा येऊ राहिल्या, एक नंबर जबरदस्त. आणि समुद्रामध्ये माझा विवो एस वन मोबाईल गेला होता, त्याच्यानं मी हा कॅमेरा वरच ठेवीन हाईटला. एक बार की बात है, मैं जब बीच पे गया था मुंबई में, मेरा मोबाइल गिर गया था समुद्र में। जब मतलब ऐसा लहर आई थी उस पे गया था, मिला, हाँ ऊपर आया था तो मिला था, पर बाद में मिलने के बाद भी वो काम नहीं आया.
हाँ, ये वो ऊपर आएगा, वो ऊपर आएगा। तो इससे इससे वीडियो निकाल के आप मेरे मोबाइल में भेज सकते हैं।
इससे आ, मेरे को लेना पड़ेगा फिर.
हाँ
हाँ भेज सकता हूँ, कोई दिक्कत
हाँ, कोई नहीं, वो एक वीडियो मेरा ही बना।
नहीं. ओके, कोई बात नहीं, आराम से. लाईन लाईन शंकू, काय माहिती हे मरेल आहे, जर जिवंत असते तर याच्यामध्ये जीव असतो, की ते जॉईंट असतात. जर दिसला नक्की दाखवून. नाही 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 मरलेले आहेत हे, जिवंत नाही. जर जिवंत असते नक्की दाखवले असते.
ए ये मिला मिला।
जिंदा है क्या ये शंख?
हाँ हाँ।
जिंदा है, ये देखिए.
ओहो भाई, जिंदा संग का वीडियो अच्छा से बनाना हो।
ओके देखिए, इसके ऊपर पानी डालना पड़ेगा, भाई पानी नहीं है इधर.
तो पानी से कम तो रेत रेत यार. अरे गया
हाँ हाँ हाँ, अरे नहीं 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 नहीं, हाँ अब चला गया। ये ये ये
गया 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 ना. हाँ तो ये देखिए सो दोस्तों, अरे अंदर चला गया उसके सोलेट.
ये जिंदा शंख है दोस्तों,
हाँ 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 और दिख भी कैसा रहा है, मस्त चल रहा है.
और और ये देखिए ये चल रहा है
हाँ
एक
एक नंबर. ओ भाई लोगों देखो लहर कैसी आ रही है. ओ हो हो, आगे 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 देखिए अभी ऐसा नजारा साला जिंदगी में कि- किसने देखा ना होगा, ऐसा है. हाँ डेंजर लाटा एक हे बघा समोर लाट. वाव. जबरदस्त. हे बघू शकता भावांनो, लाट बघा. ए ओ डेंजर. हे बघा आता अजून एक आली. हे बघू शकता. हा जबरदस्त. हे बघा अजून आली. कॅमेरा फीड बघून आलो कारण की माझा एक मोबाईल गेला होता, हा कॅमेरा निघाला पाहिजे.
एक शॉर्ट के लिए बनाइएगा वीडियो।
ओके. तर मित्रांनो मस्तपैकी समुद्र आंघोळ करतोय, समुद्र एन्जॉय करतोय, लय भारी वाटतंय मस्त. समुद्राचं एक नंबर पाणी, जबरदस्त एन्जॉय करतोय. तर चला आता कॅमेरा ठेवतो आणि थोडा आंघोळ करतो आता. ओके. तर कॅमेराला ओलं नाही करू शकत कारण की समुद्रात हे खारट पाणी राहते आणि खारट पाण्यानं कुठलीही गोष्ट जंग धरते, मेन गोष्ट म्हणजे. आणि गोप्रो वॉटरप्रूफ असला तरी काय झालं, पण मन तर वॉटरप्रूफ नाही ना. ओके.
तर मित्रांनो, दोन ते तीन तास आधी फायनली आराम करून आपण आता टेंट लावतोय. तर ते भैया म्हणतात मी माझ्या टेंट लावतो, तुम्ही तुमचं टेंट लावा, मी माझ्या टेंट लावतो. मस्तपैकी तिथं टेंट लावलं आणि कॅम्पिंग करतोय.
तर मित्रांनो मस्तपैकी आपण टेंट लावलं, बघू शकता इथं टेंट आणि ते आपली सायकल आणि जो सकाळचा नजारा राहील ना तो एकदम पाहायसारखा राहील, कारण की हे बघू शकता समोर समुद्र, एक नंबर.
पण बाजूला पोलीस स्टेशन होतं, तिथं परमिशन काढूनच आम्ही इथं टेंट लावले होते. बाकी काही विषय नव्हता, बाकी सगळा विषय क्लिअर होता. टेंट मस्त वगैरे टेंट लागलो आणि बघा तुम्ही समोर. ओके,
बस जशी मॉर्निंग मला पाहिजे होती तशीच मॉर्निंग आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात आपली. ठीक आहे, तर टेंटमध्ये आता पटापट सगळं सामान टाकतो आणि आपली सायकल फ्री करतो, कारण की सायकलवर लय लोड आहे म्हणून. चालते बघा टेंट, चला पटापट सगळं सामान टाकतो टेंटमध्ये.
तर मित्रांनो मस्त समुद्रा साईडला आहे आता, मस्त मॅगी बनवली बघू शकता आणि मॅगी खातोय, एक नंबर लागते, काही टेन्शन नाही. हम्म मित्रांनो खरंच स्वतः जेव्हा ट्रॅव्हलिंग करताना स्वतः हाताने स्वयंपाक बनवून खावं लागते नाही, एक नंबर. त्याची टेस्ट पण वेगळी, सगळ्या गोष्टी वेगळ्या. नक्कीच मित्रांनो तुम्हाला मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ चांगला वाटला असेल. जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हर हर महादेव.